थांब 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 थांब. चला, आलेली आहे ट्रेन आपली. उरणशी डायरेक्ट मदुराई केली आम्ही स्पेशल.
बोला हर हर महादेव.
हर हर महादेव. चला मदुराई. आम्ही 17-22 आहोत, तुम्ही?
आम्ही 40 वाहून गेलो.
40 वाहन हाय मावरा. पालघरची मंडळी भेटली आपल्याला. त्याचा आंबा.
टेंगली, आंबार, सुरमईची तुकरी.
ये खाबस सोडून एक.
20 रुपयाला एक पीस एवढा महाग आहे आणि
आहा, ये. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, कालच आलो एकविरेशी रातचे जवळजवळ आम्हाला 1 वाजला येवाला. आज आम्ही चाललोय फिरायला, साऊथ फिरायला चाललोय. तर काही काही फिरायचं आहो ते तुम्हाला डायरेक्ट मी स्टेशनवरच गेल्यावर सांगेन. आम्ही जाणार ट्रेनमध्ये आणि आमचा शिर्डीवाला ग्रुप आहे. तर आता कोण कोण आहे माझ्यासोबत ते तुम्हाला मी स्टेशनवरच गेल्यावर दाखवीन. चला, मस्तपैकी चालू आज फिरायला, फुल धमाल करू. आणि आम्ही चाललोय 8 दिवस. आजची तारीख आहे 8, काहीतरी 17 तारखेपर्यंत येणार आहोत आम्ही. तर चला, व्हिडिओ मी जमल तशा टकीत राहीन मी, कारण फिरायला गेल्यावर एडिटिंग डबल रेंज असते का नाही, त्याचे गुण जमल तशा मी व्हिडिओ टाकत राहीन. व्हिडिओ बघत राहा. आणि जो तुम्ही एकविरेला जसा सपोर्ट दाखवलाय आपल्याला, एकविरेला भरपूर सबस्क्रायबर भेटले आपल्याला, भरपूर प्रेम दाखवलं तुम्ही आपल्या चॅनलवर, असाच सपोर्ट आता या जे ब्लॉगला पण दाखवा. मस्तपैकी जाऊया. जय एकविरा. तर मंडळी, आता आलोय आम्ही द्रोणागिरी स्टेशनवर आणि आता इथनं जाणार आहोत आम्ही कुर्ल्याला. कुर्ल्याच्या पुढे पुढचा लोकमान्य टिळक स्टेशन आहे, तिथनं आमची ट्रेन आहे. ट्रेन कितीची आहे?
एकची.
एकची ट्रेन आहे. आणि आता आम्ही काही काही चाललोय ते सांगणार आणि सगळं. आपण काही काही चाललोय ते सांगा आता.
कन्याकुमारी, मदुराई आणि रामेश्वरम.
हा. म्हणजे पूर्ण साऊथ फिरायचं आहो. फुल धमाल करू 8 दिवस. 8 दिवस नाही.
बोला हर हर महादेव.
हर हर महादेव, जय भोले.
आली ट्रेन आली.
चला, आलेली आहे ट्रेन आपली, डायरेक्ट मदुराई, डायरेक्ट मदुराई. उरणशी डायरेक्ट मदुराई केली आम्ही स्पेशल. चला चला मंडळी, बसलोय आता ट्रेन मध्ये. आली 10:05ची ट्रेन होती. ट्रेन आली बघा, सगळे जण बसले. ए, तोंड दाखवा.
ए, आहे नाही, अंग. ए, इकडे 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 नाही इकडे. काय चाललोय आता आपण?
मी आता चाललो मदुराईला, त्यांची जाईन लंडनला.
नाही नाही, आता आपण द्रोणागिरीची ट्रेन पकडली नाही?
बरोबर.
हा, आणि आणखी काय जायचं होता?
आता यांची आम्ही नेरूळमध्ये जाणार, नेरूळ नाश्ता करणार, पोटभर खाणार. त्याच्यानंतर आमची एकटी ट्रेन आहे मदुरा आणि डायरेक्ट उद्या सकाळी, संध्याकाळी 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 ना?
म्हणजे दिवसभर आपला ट्रेन मध्येच नाही, दिवसभर ट्रेन मध्ये फुल मजा करायची काय?
फुल मजा, खाऊन पिऊन.
खुश. मंडळी, आम्ही पोहोचलोय आता तिलकनगर स्टेशनला. आता तिलकनगर स्टेशनशी आमची ट्रेन आहे मदुराईची, डायरेक्ट मदुराईची ट्रेन आहे. बघा सगळी बॅगे बिगे घेऊन.
कालवाची गोळे.
हा.
बागडो.
बांगडा आणला, सुरमई आणली.
रोटी, चावलाची रोटी तरीच खायची.
चलो, चला आता मस्तपैकी जेवूया स्टेशनवरूच आणि मग मस्तपैकी ट्रेन मध्ये फुल धमाल, <laughs> दिवसभर झोपून. चलो, मिलते हैं ब्रेक के बाद. चलो. चला मंडळी, आयली आमची ट्रेन मदुराई एक्सप्रेस. चला मदुराई, चलो. आता आमची आयली ट्रेन मदुराई एक्सप्रेस. आता मस्तपैकी ट्रेन मध्ये बसूया. स्लीपर एसी ट्रेन आहे आमची, थर्ड एसी. चला, सगळी बॅगा घेऊन चालली ते बघा. सगळ्यांचे बॅगा आवऱ्या मोठ्या मोठ्या आणि काय वस्तीला चलन महिनाभर. चला, भेटू डायरेक्ट ट्रेन मध्ये. ट्रेन मध्ये घुसलोय खरा, पण शिट्टा नाही मिळत.
आम्ही चाललाय ढुंढा ढुंढी ढुंढी चाललाय.
आम्ही 17-22 आहो, तुम्ही?
आम्ही 40 वाहून गेलोय.
40 वाहन हाय मावरा 53 मध्ये.
तीन तीन पाटी चैंती येत.
सैती येते, आम्हाला बागरा येत आहे.
43 गणेश, गणेशजी 43.
भासाकलाय आमचा.
उमेश 45.
तुम्हाला तुम्हाला मिळणार का अमृता?
43 तुम्हाला.
48 वर.
अमृत 48 वर.
या वरती.
तर चला मंडळी, मस्तपैकी आम्ही ट्रेन मध्ये बसलो आता, मदुराईच्या ट्रेन मध्ये. आणि बघा आपली मंडळी सगळी.
मंडळी सगळी जेवायला.
आता जेवूया मस्तपैकी. वाजलाय 1:30 वाजायला आलाय, दीड. तुम्हाला नाव घेत आहे त्यांचं तुम्ही पालघर. पालघरची मंडळी भेटली आपल्याला, जय हनुमान ग्रुप. मस्तपैकी. तुम्ही कुठे चाललो? मदुराईला चाललो ना ते पण रामेश्वरला नाही? आम्ही पण रामेश्वरला चाललोय. फुल धमाल करू. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, महादेव. जय श्रीराम. चला मंडळी, बघूया कोणी काय काय आणलंय जेवायला. आणि बघा मस्तपैकी तळलेल्या तुकरे आणलाय सुरमईच्या. कोणी काय काय आणला दाखवा. टेंगली, टेंगली, तळलेला बागरा. तिचा काय आणलाय? कुप्पा.
फिश कुप्पा.
कुप्प्याचा आंबार.
टेंगली, आंबार, सुरमईची तुकरी.
अय्या, ये खा बस. मावरा. जे जाऊत आहे मावरा काय?
उद्यापासून आता इडली डोसा.
यो ब्राह्मण.
तुला काय? बुर्जी नाही? पनीर बुर्जी? वा, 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 वा. व्हेज. तुझा हा लहान. ते जाऊतय मावरा. चला.
उद्यापासून इडली डोसा.
सकाळपासून इडली हो भागवायला लागेल. तर चला मंडळी, मस्तपैकी आता जेवून घेऊया. बसलोय आता जेवाला, या जेवाला. जेवून घेता, नंतर भेटू आपण. तर मंडळी, मस्तपैकी आता जेवलोय आम्ही. काय काय खाला?
मुशी, बागडा, कोळीम, पाकट आणि रोट्या आहे, गवारीच्या रोट्या.
आणि तोवर होती, तोवर.
मस्तपैकी तळलेल्या तुकऱ्या खाल्ल्या मस्तपैकी सुरमईच्या, तोवरच्या. आणि तिचा काय खाला? टेंगली. टेंगली फुल दबाके जेवलो एकदम.
भरलेलं बागडं होतं.
आम्ही काही पण गेलो तरी मावराच खाणार. आपली सगळी मंडळी सगळी जेवली ना आता आणि बसली ना आराम करताना.
काही नाही दिली.
जेवलोय बस जेवलोय आणि आता लगेच खाना चालू. चकल्या आहे बघ काय.
घोरासारखा.
खा बस. रा, रा, रा. चकल्या. ये क्या है?
ते पोरांना दे तिकडे.
गांड्या, ये काय?
संभुशी.
काय ते?
कोली कोणतरी करतात संभुशी.
आई. खाव, खाव.
तर मंडळी, आता जरा ट्रेन मधून उतरलोय. ट्रेन थोपली आमची आणि आता चालू झाली, नाही तर आता गेलेलो आम्ही. तर चला मंडळी, दुपारचे जेवण मस्तपैकी झोपलेलो, सांचे उठलो, जास्ती काही शूट नाही केला. आता मस्तपैकी जेवायला घेतलाय. काय काय आता सांचे जेवायला आहे बघूया. काय काय आणलाय बघा. सगळी मंडळी आपली जेवायला बसली. काय काय आहे?
कालवाचं गोल.
कालवाचं गोल. या कसल्या तुकड्यान?
सुरमई.
सुरमईच्या तुकड्याने कालवाचं गोल आणि रोट्या.
आणि बांगडा.
आणि तुझा काय?
बांगडा.
बांगडा फ्राय.
बांगडा. बांगडा काय बोंबील आहे काय? कसल्या तुकड्यान?
उपास आहे आम्हाला.
अमृता, कसल्या तुकड्यान?
आता आहेत आपल्या तुकड्या.
तुकड्या, तुकड्या.
बांगड्यांच्या.
बांगडा.
सुरमई, कालवाचं गोळ, भाकरी, बाईल पेपर.
चलो खा जाओ, खूप जण जाओ. काय रे, जेवस नाही?
एक टाइम.
तुम्ही ना जेवाव?
आम्ही मुळशी जेवू.
अरे.
यांची मटन बिर्याणी
टायमिंग आहे 9:30चा, कारण आता आम्ही मगाशी खाल्लेला भरपूर आहे चिंबरा मुंबरा.
चिंबरा.
बिर्याणी नंतर खाऊ, बिर्याणी मागवलेली आहे बाहेर ना.
बघूया कधी येते.
येणार, 15 मिनिटात येणार. हो, सोलापूर 15 मिनिटात येतं आणि नंतर दम मारणार चिकन बिर्याणी.
तर मंडळी, अर्धे जण जेवली, आता अर्धे जण आम्ही जेवत आहोत. बघूया आता गंड्यादानी काय काय आणलाय. गंड्यादा, काय आणलास?
पाण्याची कवटा आणली.
काय?
पालीची कवटा, पालीची.
आणि चावल का रोटी लेके आया है.
या पोर.
लेके आया है.
ते आम्ही आणले.
कोल्ड कॉफी और अभी एक ढक्कन खोलने वाला हूँ तो सरप्राइज है और वो आपको मिलने के लिए मुश्किल है. मैं खाएगा, पेट में आएगा.
अय्या आये, वाईची कवट खतरनाक.
भाव दे.
तुडवा डब्बा काय खावाचा आता?
डाबाको आणि
दादा, त्यांना देस, त्यांना यांची देस त्यांना.
अरे काय गाड्या करते तुम्हाला मग किती बघले होते रे तुम्ही? मला वाटला
दाखव दाखव दाखव. आई, नीट दाखव. अरे नीट दाखव, नीट दाखव, नीट दाखव. काय?
अमृत.
बघ.
अरे या आंबा अमृत.
अरे नीट दाखव.
सुका आंबा.
मुद्दामून दाखवी नाही मी खपवीन मगून.
आंबा टाक्या.
तर चला मंडळी, सगळी आता झोपली ट्रेन मधली. Good night.
Good night everybody.
हे बघा Vicky, good night.
Good night. उद्या भेटू.
झोपाची तयारी चालली. आम्ही मस्तपैकी आतरून केलाय, झोपता होता. चला, गुड नाईट.
उद्या भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
दुसऱ्या ना कंटिन्यू उद्याच आहे. आपला 2 दिवसाचा प्रवास आहे ट्रेनमध्ये, त्याच्यामुळे कंटिन्यू होईल उद्या. चला, गुड नाईट, बाय बाय, भेटू उद्या. आणि आता आमची तयारी चालू आहे. सगळी झोपली, सकाळचं सच वाजलं आणि याची तयारी चालली. काय चाललंय काय माहिती.
मी चाललो.
काय चाललास?
रेणू जुंटाला.
काय?
रेणू जुंटा.
जुंटा किती गुंटा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मंडळी.
जय श्रीराम.
मस्तपैकी आता सगळीजण बसलोय, फ्रेश झालोय, मस्तपैकी तोंड बिंड धुलाय, ब्रश बीस सगळ्यांची केलं आणि आता वेपर खावायची वेळ झाली गंडादाची.
वेपर खात.
आणि प्लस केला.
केला सकाळचा प्रोटीन.
रेल्वेचं पाणी.
मग कशी आहे टेस्ट पाण्याची?
पाण्याचे एक नंबर, उत्तम.
रानसाईच्या धरणावर आणलाय.
धरणावरची पाणी.
आता याच्यानंतर प्लॅन बी निघते काय करणार.
आता पुढचा प्लॅन काय आपला गंड्यादा? आपला पुढचा प्लॅन काय आहे?
वेपर खातो आधी.
चांगला मध्ये.
आता पहिला स्टॉप कुठं असणार आपला?
वेल्लम्बा बांबा.
त्रिचिनापल्ली.
पहिलाच काय जावायचं आपण?
पहिल्याच आता त्रिचीचं पल्ली, दुसरी
काय चिचपल्ली.
आणि दुसरी मदुराई.
आमच्या डब्यात नवीनच क्लीनर आलाय, भरती झाली. त्याने फॉर्म भरलेला.
साहेबांची चप्पल होतं ना.
रेल्वे ओएनजीसी रेल्वेमध्ये आलाय.
ओएनजीसी वरून चालू.
सोडून.
काय भाऊ बडा करलाय मला हा पगार नाही दिला तर चालेल, तसं आपलं स्वच्छता पाहिजे.
तर मंडळी, आम्ही आता एक स्टेशनवर थोपली आमची ट्रेन. कंची स्टेशन थोपली?
चेरू म्हणता काय?
काय?
विल्लुपुरम.
विल्लुपुरम चळंपळम्मा. नावच नाही येत स्टेशनची.
विल्लुपुरम जंक्शन.
काय घेतलास ते?
केलुमा.
केलुपुरम.
केली घेतली, केली.
केलुपुरम.
किती रुपयाची केली?
60 रुपये.
किती?
60 रुपयाचा.
भावा आवरी.
6 पीस.
तुम्ही काय घेतला हो?
संबूस.
आपण काय खावाचा?
विचार आहे काय किलो विचार आहे.
क्या खाने का?
पेरू.
पेरू खाने का? तुम्ही काय खाता हो?
बघूया आपण काय मिळतंय ते आता.
काय मी दोन दुकान आणि अंग त्यानंतर काय मिळलं नाही. मावशीने पेरू घेऊन आली. कंची शिर्डीचं आणलं नाही, कंची आणलं का माहिती नाही.
20 रुपये में कितना पीस?
20 रुपयाला एक.
20 रुपयाला एक पीस, एवढा महाग आहे. आणि केली आहे, एक केला 10 रुपये.
एक किलो 10 रुपये.
आणि तीन केली 20 रुपये.
तीन केली 20 रुपयाची. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बायानो कागद वीरू झाल्या, बायानो कागद वीरू झाल्या. ए आई,
काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
काय पाहिजे? मोटार कार मागता, मोटार कार. ए मोटारीचे नादान माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागता फिरायला मोटार कार ग.
यल्ला यल्लीचा हा खेळ, कोंबडा कोंबडीचा हा खेळ, एका एकी कोंबडा कैसा हरिवला, माझा कोंबडा कोणी मारिला?
आहा, कोणी मारिला?
लिंबू नारियल माझे खापऱ्या देवाला, लिंबू नारियल माझे खापऱ्या देवाला.
आहा, ये.
यल्ला यल्लीचा हा खेळ, कोंबडा कोंबडीचा हा खेळ, एका एकी कोंबडा कैसा हरिवला?
आहा.
कोंबडा कोणी
मारिला, माझ्या कोंबड्या कोणी मारिला?
लिंबू नारियल माझे खापऱ्या देवाला. एक होती गोरी,
आहा.
एक होती गोरी,
आहा.
एक होती मोजडी, एक होती जाडी, ती म्हशी सारखी जाड, ती आमच्या पिंटो साहेबानं भाकरी केला. ते खापऱ्या देवाला आपण नवीन कोंबडा खाणार.
आहा, या.
कोंबडा खाणाऱ्याला.
माझा
यल्ला यल्लीचा हा खेळ, कोंबडा कोंबडीचा हा खेळ, एका एकी कोंबडा कैसा हरिला, माझा कोंबडा
कोणी मारिला, माझा कोंबडा कोणी मारिला?
हल्लीच्या पोरी कशा कॉलेजला जाता,
आहा. आहा.
लावून हाती थोपटी घेऊन जशा प्लास्टिकच्या ते खापऱ्या देवाला. कोंबडा कोंबडीचा काय, कोंबडा कैसा हरिला, माझा कोंबडा
कोणी मारिला, माझा कोंबडा कोणी मारिला, माझा
लिंबू नारियल माझे खापऱ्या देवाला, आपण लावील कोंबडा खाणाऱ्याला.
आहा.
कोंबडा खाणाऱ्याला. हल्लीच्या पोरी कशा कामाला जाता,
आहा.
कशा कामाला जाता, जणू प्लास्टिकच्या भावल्या दिस जशा उंदरावानी टुनटुन धावता.
आहा.
मस्त मस्त मस्त, एक नंबर, मस्त, जबरदस्त जबरदस्त, मस्त मस्त, एक नंबर. उडतय आकाशान गो तो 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 इमान गो, उडतय आकाशान गो इमान गो आकाशान.
पारू नेसली गो, नेसली गो नवसारा, चल गो
बंदराला गो पारू
दर्याचे पुंजेला,
चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला. इंगलाय देवी गो इंगलाय देवी, इंगलाय देवी गो इंगलाय देवी, तू बी हसवे सावे गावानो. तुझे पुंजीला जमलाय गो लोकसर देवलानू, तुझे पुंजीला जमलाय गो लोकसर देवलानू.
गाडी गाडी चालले गो, एकामध्ये गाडी चालले गो, एकामध्ये माशीन गाडी बोलते, लेकिन गाडी गाडी चालले गो, एकामध्ये गाडी चालले गो, एकामध्ये.
बेगीन करा धन्या बेगीन करा,
लाल टोपी धोतर नेसून.
हॅलो हॅलो हॅलो, कसा गणदा?
लाल टोपी धोतर नेसून तुम्ही
बागेस भोवती फुलैली शालिया, बागेचा कोण माळी, सय्या बागेचा कोण माळी. फुलैली शालिया बागेचा कोण माळी, सय्या बागेचा कोण माळी.
लाली काला दिसतंय फिल्म वाली,
माई दिसतंय फिल्म वाली. नाच नाच गणदा.
हम इधर से गए तो कोई नहीं पहचान रहा है, अभी का पहचान है, खाली 2 घंटे का पहचान है.
गणदा या केला काय?
तर मंडळी, आमचं स्टेशन आयलाय आता. ज्यांना काय स्टेशनचं नाव?
तिरुचिरापल्ली.
हा?
तिरुची
पल्ली, तिरुचिपी पल्ली. काय ती नावच नाही आहेत.
तिरुचिरापल्ली.
तिरुचिरापल्ली स्टेशन आयलाय. चला आता देवताव. अरे.
पेरू पेरी पिल्ली.
काय ती नावच नाही आहेत. तिरुचिरुपल्ली.
हिरूचा कटा चिल्ली मुल्ली.
चल चल. आई ला पोचलो स्टेशनवर. बघा, या स्टेशनला पोचलोय आता आम्ही. सगळी मंडळी आपली. पुढं काय करायचं आहे ते आता बघू आता. काय तर मंडळी, आता आम्ही आलोय तमिळनाडूमध्ये. तिरुपिची चिल्लम असं काहीतरी स्टेशनचं नाव आहे. स्टेशनवर आता आम्ही उतरलोय. बघू आता पुढं काय करायचा विचार आहे. इथं एक साईट आहे, म्हणजे पॉईंट आहे, तो बघायचा विचार आहे. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत तो पॉईंट बघून होईल आणि उद्या दुसऱ्या ठिकाणी जावाचा प्लॅन आहे. बघूया आता कसं काय होतंय. म्हणजे बॅगी आणि वस्तीचं ठिकाण म्हणजे डॉर्मेंट्री म्हणून, डॉर्मेंट्री आण ते बघता होता असं काय इचरायला गेलं. बघू आता काय काय रेट आहे, तुम्हाला सांगता नंतर. मंडळी, स्टेशनवर उतरल्या तर आपल्याला बघा, आपल्या भारताची आन बान शान तिरंगा फडकताना दिसतंय बघा. तर मंडळी, त्रिवेलीचिरमला आहो आणि आम्ही हॉटेल घेतलाय, म्हणजे डॉर्मेटरी घेतली. वेल्स डॉर्मेटरी अँड रूम असं नाव आहे. तर बघा,
हा.
आता डॉक्युमेंट वगैरे दिलं ना आम्ही आणि डॉर्मेटरी बुक केली. मस्तपैकी डॉर्मेटरी बुक करून आम्ही फ्रेश झालो आणि आता चाललोय. त्यांच्या मंदिरात चाललोय.
रंगनाथ स्वामी.
रंगनाथ स्वामी या मंदिरामध्ये चाललोय आता आम्ही.